जशी जशी निवडणूक जवळ येते तसं तसं राज्यातील राजकारण हे तापलेलं दिसतंय. जवळपास 6 ते 7 दिवसावर आता विधानसभा निवडणूक आलेली आहे. राजकारण अतिशय तापलेलं दिसतंय राज्यातलं. म्हणजे जर आपण पाहिलं तर 20 नोव्हेंबरला राज्यामध्ये निवडणूक आहे आणि ते पण एकाच टप्प्यामध्ये, व तसेच 23 नोव्हेंबरला निकाल सुद्धा आहे. तर आजचा विषय आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा निकाल. तर त्यावरील काही नवीन अपडेट आलेला आहे, त्याविषयी आपण थोडी माहिती घेऊ. तसं पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर बरेचसे राजकारण घडले राज्यामध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस जेव्हा फुटली त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी घडल्या. अजित पवार आणि शरद पवार हे वेगवेगळे झाले. अजित पवार आणि शरद पवार हे वेगवेगळे झाले ही सर्वात मोठी घटना होती असं आपण म्हणू शकतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व तसेच घड्याळ हे चिन्ह सध्या अजित पवार यांच्याकडे आहे. आता याच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टामध्ये शरद पवार गट गेलेला आहे, त्यावरचा जो निकाल आहे तो लवकरच लागेलच. तर सर्वोच्च न्यायालयानं काल सुनावणी पार पडली होती सर्वोच्च न्यायालयामध्ये, तर काही महत्त्वाचे मुद्दे सांगण्यात आले होते तिथे, तर ते आपण एकदा बघूया. तर शरद पवार गटाचे असे म्हणणे होते की शरद पवार यांचा फोटो वेगवेगळ्या प्रचारसभामध्ये वापरण्यात येतोय, फोटो म्हणा व्हिडिओ म्हणा. तर त्यावर अजित पवार गटाचे जे वकील आहे यांच्याकडून सांगण्यात आलं होतं की शरद पवार यांचा फोटो किंवा व्हिडिओ आम्ही कुठेही वापरत नाही. त्यावर शरद पवार गटाकडून अमोल मिटकरी यांच्या ट्विटचा दाखला देण्यात आलेला होता की त्यांनी एक ट्विट केलं होतं अमोल मिटकरी यांनी, त्याच्यामध्ये शरद पवारांचा फोटो किंवा व्हिडिओ दाखवण्यात आलेला होता, तर त्याचा दाखला देण्यात आलेला होता. तर शरद पवार यांचा फोटो किंवा व्हिडिओ त्यांच्या प्रचारसभामध्ये वापरायचा नाही आहे. तर दुसरा मुद्दा आहे असं की इलेक्ट्रॉनिक परिपत्रक काढा, म्हणजे डिजिटल जे प्लॅटफॉर्म आहेत, फेसबुक म्हणा व्हॉट्सअप म्हणा, वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, तर तिथे परिपत्रक काढायचे आहे. तर पुढे सर्वोच्च न्यायालय म्हणाले की स्वतंत्र पक्ष म्हणून निवडणूक लढा. अजित पवार गटाला असे म्हणाले की तुमचा पक्ष आता सध्या वेगळा आहे, त्यामुळे तुम्ही एक स्वतंत्र पक्ष म्हणून निवडणूक लढा आगामी. पुढील मुद्दा आहे की घड्याळ या चिन्हाच्या खाली मजकूर लिहिणे आवश्यक आहे. जिथे जिथे तुम्ही घड्याळ हे चिन्ह वापरणार, अजित पवार गट म्हणा, सभेमध्ये म्हणा किंवा वेगवेगळ्या ठिकाणी बैठकीत म्हणा, जिथे जिथे घड्याळ हे चिन्ह वापरणार तिथे मजकूर लिहिणं आवश्यक आहे. तर या प्रकारचे काही निर्देश अजित पवार गटाला काल सर्वोच्च न्यायालयाकडून मिळालेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व चिन्हावरील पुढील सुनावणी, तर पुढील सुनावणी ही 19 नोव्हेंबरला होणार आहे. 20 नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचं मतदान आहे, त्याच्या आधी एक दिवस आधी 19 नोव्हेंबरला सुनावणी आहे. आता जर आपण पाहिलं तर आगामी विधानसभा निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची दोन्ही गटासाठी, म्हणजे अजित पवार गट असू द्या किंवा शरद पवार गट, अत्यंत महत्त्वाची. आणि जर आपण पाहिलं तर बारामतीमध्ये स्वतः अजित पवार उभे राहिलेले, त्यामुळे काका आणि पुतण्या अशी महत्त्वाची लढत होणार आहे. अर्थातच अजित पवार व तसेच युगेंद्र पवार यांच्यामध्ये लढत होणार आहे. अजित पवार हे घड्याळ व राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाच्या नावानं लढणार आहे, तसेच युगेंद्र पवार हे शरद पवार गटाकडून, अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार. त्यामुळे अत्यंत जोरदार असा प्रचार सुद्धा सुरू आहे तिथे. ही लढत अत्यंत रंगतदार होणार आहे. आता जर आपण पाहिलं तर पक्षफुटीनंतर ही दुसरी महत्त्वाची लढत आहे बारामतीमध्ये. आधीही झाली आहे लोकसभा निवडणुकीमध्ये. पक्षफुटीनंतर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर लोकसभा निवडणूक झाली व तिथे सुनेत्रा पवार व सुप्रिया सुळे यांच्यामध्ये लढत झाली होती. तर तिथे एक असं म्हणण्यात येतं जनतेमार्फत की ही लढत या दोघांमध्ये नसून खरं पाहिलं तर अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये होती. मग तिथेच आता सुप्रिया सुळे यांचा विजय झाला होता, म्हणजेच शरद पवार गटाचा विजय झालेला होता. आणि आता त्यानंतर विधानसभा निवडणूक, इथे स्वतः अजित पवार उभे आहेत. इथे आता आपण जर पाहिलं तर अजित पवार व युगेंद्र पवार यांच्यामध्ये लढत होणार आहे. त्यामुळे ही लढत अत्यंत महत्त्वाची महाराष्ट्राच्या राजकारणासाठी सुद्धा. आता अजित पवार स्वतः रिंगणात उतरले, त्यामुळे बारामतीचं राजकारण भरपूर तापलेलं आहे सध्या. त्यामुळे या लढतीकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. आता जास्त दिवस राहिले पण नाही आहे, 6-7 दिवसांमध्ये विधानसभा निवडणूक होणार आहे व तसेच 23 नोव्हेंबरला निकाल आहे. तर 19 नोव्हेंबरला पुढील सुनावणी होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व चिन्ह याबाबतचा जो निकाल आहे त्याची सुनावणी ही पुढील 19 नोव्हेंबरला होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये बारामतीमधून कोण विजयी होणार, अजित पवार की युगेंद्र पवार, व तसेच पुढील सत्ता कोणाची? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.